मी अरुण घोडके, Shivchintan. इसवी सन 1661मध्ये विजापूरकरांची तमा न बाळगता शिवरायांनी इंग्रजांचे राजापूर ठाणे हे पूर्णपणे लुटले आणि इंग्रजांना कारागृहात कोंडून ठेवले. मुंबईच्या कंपनीने कैद्यांना मुक्त करण्याचा तगादा शिवरायांच्या पाठीमागे लावला. त्यावेळी शिवरायांनी एक अट घातली, दंड राजापूरच्या सिद्ध्याकडून आपण त्यांच्या विरोधात जर मदत करत असाल तर तुमचे लोक सोडून देतो. सुरतेचा प्रेसिडेंट अँड्रूज मुंबईहून कैद्याची सुटका करून घेण्याविषयी काही पत्रे त्याने कंपनीला लिहिली, परंतु सुरतच्या प्रेसिडेंटने शिवरायांना दोष न देता मुंबईच्या अधिकाऱ्यांनाच दोष दिला. त्यांच्या मते कंपनीचे काम असताना ते व्यापारी पकडले गेले नव्हते, तर ते अंतर्गत राजकारणाचा निष्कारण हस्तक्षेप केल्यामुळे ते पकडले गेले होते. सुरतेच्या पत्रात कंपनीच्या धोरणाचे सूत्र सांगितले होते. केवळ व्यापारात लक्ष घालणे, अंतर्गत राजकारणात स्वतःला गुंतवून न घेणे हे कंपनीचे धोरण होते. शेवटी 2 वर्षांनी शिवरायांनी इंग्रज कैद्यांची सुटका केली, पण त्यामुळे राजापूरच्या वखारीची झालेली लूट भरून आली नाही. इंग्रजांनी आपली वखार चालू ठेवावी, परंतु नुकसान भरपाई मागू नये अशी अट शिवरायांनी घातली. त्यामुळे इंग्रजांना शिवरायांची खूप भीती वाटत होती. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.